Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नादुरुस्त रुग्णवाहिकेतच झाली प्रसूती. बाळाला जन्म देताच कविताने घेतला जगाचा निरोप. अक्कलकुवा तालुक्यातील घटनेने उमटल्या संतप्त प्रतिक्रिया. Nandurbar या आदिवासी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा ऑक्सिजनवर असल्याची परिस्थिती नेहमीच बघायला मिळते. आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ आणि अनास्थेमुळे पुन्हा एका आईचा बळी घेतलाय. जेमतेम धावणारी रुग्णवाहिका रस्त्यातच बंद पडल्याने या रुग्णवाहिकेतच या महिलेची प्रसूती झाली. परंतु तब्येत खालावल्याने तिने जगाचा निरोप घेतला. या घटनेबाबत जेवढी हळहळ व्यक्त होते तेवढ्याच संतप्त प्रतिक्रियाही उमटत आहेत. बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या कविता मगन राऊत ही महिला आई होण्याच्या आनंदात होती. मात्र तिचा हा आनंद आरोग्य व्यवस्थेच्या अनास्थेमुळे क्षणभंगूर ठरला. तिला प्रसूतीच्या कळा येत असल्याने अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुंटा या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तिथे उपलब्ध नर्सने तपासणी करून मोलगी ग्रामीण रुग्णालयाकडे वर्ग केले. यासाठी तिला रुग्णवाहिकाही देण्यात आली. परंतु जेमतेम धावणारी ही रुग्णवाहिका रस्त्यातच बंद पडल्याने कविता राऊत या महिलेची प्रसूती रुग्णवाहिकेतच झाली. प्रसूतीदरम्यान काही गुंतागुंतीमुळे तिची प्रकृती खालावली. अर्ध्या तासानंतर मोलगी रुग्णालयाचे वाहन तेथे दाखल झाले. तिला मोलगी रुग्णालयात दाखलही करण्यात आले. परंतु तिची प्रकृती खालावल्याने जिल्हा रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र जिल्हा रुग्णालयात जाण्याआधीच तिने जगाचा निरोप घेतला. याबाबत या महिलेच्या आई कमलाबाई राऊत म्हणाल्या,
नाही विचारलं नाही, पण ती सिस्टरच बोलत होती, तुम्ही एकटीच आहे काय करणार, घेऊन जा तुम्ही. मग आम्ही मलगीला घेऊन गेलो, पण त्यांनी गाडी चांगली नाही दिली किंवा गाडीच नाही होती चांगली आपलं पिंपळखुट्याला. चांगली गाडी दिली असतं तर असं घडलं नसतं की एका तासात आम्ही मलगीला पोचलो असतो आणि काही तिथे पण काही चांगला काही इलाज वगैरे झाला असता तर आमची बाई थोडंफार काहीतरी इलाज झाला असता. आणि इथून परत मलगीवरून Nandurbarला पण ते तीन तास गेले.
आरोग्य यंत्रणेचा ढिसाळ कारभार आणि शासनाची अनास्था यामुळे या महिलेचा बळी गेला. आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे मात्र यावर सारवासारव करीत असल्याचे जाणवले.
तसंच ह्या पेशंटच्या बाबतीतसुद्धा याची जी काही A N C services plus treatment investigation ह्या सर्व आपल्या डिपार्टमेंटकडून पुरवण्यात आलेल्या होत्या आणि सदरील मातेची सोनोग्राफी देखील झालेली होती. त्यानुसार ज्या दिवशी घटना घडली त्या अनुषंगाने थोडंसं आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना विचारलं असता एक गोष्ट लक्षात आलं की सदरील रुग्णास हा सकाळपासून त्रास चालू झालेला होता, परंतु दवाखान्यात येण्याचे तिने टाळले. पेशंटला तातडीने ग्रामीण रुग्णालयात रेफर करणे गरजेचे असल्यामुळे पेशंटला रेफर करण्यात आलं. रेफर जात असताना मात्र म्हणजे जास्त त्रास झाल्याने पेशंटची डिलिव्हरी ही रस्त्यातच झाली. सदरील घटना ही अत्यंत वाईट आहे, दुर्दैवी आहे. परंतु यामध्ये जो काही डिले झाला यासाठी किंवा जे काही लॅक्युनी डिपार्टमेंटचे असतील याच्यासाठी आम्ही चौकशी समिती नेमलेली आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर हा डिटेल्स याबद्दल योग्य ती कारवाई आम्ही करूच. परंतु या निमित्ताने माझं असे आव्हान आहे की आपल्याकडे आरोग्य संस्था ज्या आहेत या ठिकाणी आपल्याला सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या स्तरावरून पण जे जे त्या संबंधिताला सेवा द्यायच्या आहेत या पुरवल्या जातील आणि जे आणि.
Nandurbar जिल्ह्यातील दुर्गम भागात अनेक ठिकाणी आजही चालायला नीट रस्ते नाहीत. आरोग्य केंद्रांमध्ये डॉक्टर उपलब्ध होत नाही. आरोग्य यंत्रणा कागदावर काम करते आणि विकास झाल्याचा लोकप्रतिनिधींचा डांगोरा हा देखील कागदावरच राहतो. पण मग अशा अनास्थेमुळे आजही किती बळी जात आहे त्याचे काय? शासन आणखी किती बळी घेणार आहे हा प्रश्न शिल्लकच राहतो. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.